पेण तालुक्यात भाजपचे कमल फुलले, डोलवी सरपंचासह सदस्यांचा भाजपमध्ये जाहीर प्रवेश. पेण तालुक्यातील सर्वात श्रीमंत आणि प्रतिष्ठेची समजली जाणारी ग्रामपंचायत म्हणजे डोलवी. या ग्रामपंचायतीच्या सरपंचासह सदस्यांनी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. पेण तालुक्यात भाजपचे कमळ फुलले असून त्यात आता डोलवी ग्रामपंचायतीचा समावेश झाल्याने विरोधकांना काहीच पर्याय उरलेला नाही. यावेळी डोलवी ग्रामपंचायत सरपंच परशुराम म्हात्रे यांनी बोलताना सांगितले की मी आणि आमच्या सदस्यांनी खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील, भाजप जिल्हा चिटणीस मिलिंद पाटील, भाजप दक्षिण जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून पक्षप्रवेश केला आहे. किरण बांधनकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.